व्हिडिओ बंद केलं सगळं.
मधलं.
काय बी म्हणू नका रे, चॅनलला राहते व्हिडिओ, अख्खा देश बघतोय. एकशे पासष्ट शाळा आहे त्या, तुमचा हे व्हिडिओ एकशे पासष्ट शाळा बघते त्या.
त्याच्यामधले लेकर आणि त्याच्यामधले लेकर तर किती असतील सांग.
विचार बी करू नको. वन! आ, मस्त. हा, कुठं लक्ष जाऊ दिलं, एकटीला मारून चालेल ना, लक्ष ठेव.
वर आले आले.
उमर ओरिजिनल रेड घाल.
बोनस कर बोनस.
हे बोल ना काय काय मग खायचे खायचे काय घेऊन जा.
चल पहिल्यापासून स्टार्ट, चल सुरुवातीपासून इकडून चल, खेळतो तर स्टार्ट. चला लय ढिल्ल पडले ना मागडल्यापेक्षा, लय ढिल्ल पडले द्या, लय ढिल्ल पडले रे ना.
हम्म. काय असं
उमर.
ते खेळावा म्हणतो.
क्रिकेट तर कुठं नसतं.
अरे तुम्हाला पुल्या वर्षी नेणार रे, नेणार आहे माझ्याकडं. तुम्हाला बघितलं मला कसलं खेळतो तुम्ही गेल्या वर्षी, काय हाय. वा वा मास चाल, मास मास चाल, मास चाल, लपट म्हणायचं. वा वा नको नको नको, अटॅक नको, येऊ दे, खेळू दे. तयार राहायचा, तयार राहायचा. वड हा तिकडे टाक, रेड इकडे टाक आता. हा, टाक. वड. अहो किती उशीर केली, चल माग. हा हा असा अपडाऊन पाहिजे. हा राईट, जमलं बा आता. डायस माग सरक माराले
बाबी आउट झाल्यावर काय नाही बा आता.
ये रे बच्चे.
नुसतं उगा
अन्याला अन्याला दादा.
हे भांडे तरी.
कर घे इथे उठून व्यवस्थित क्लिअर. ग्राउंड मध्ये तर जरा एक पाच मिनिट थांबा तुम्ही, उगा सावकाश खेळा, तुम्हाला यांच्यानंतर बघू. ठेवली वर. हा कवर लावायचं, कवर आलं बा अटॅक. चल चल कवर, चल कवर. कुठं आहे लक्ष, कुठं आहे लक्ष, कवर कुठं आहे? कवर कुठं आहे? हा बस बस, मस्त.